गडहिंग्लज मुख्याध्यापक संघाच्या स्वच्छ सुंदर आणि आदर्श शाळा पुरस्काराने भाई दाजीबा देसाई विद्यालयाचा सन्मान. मुख्याध्यापक जी. व्ही. गावडे यांचा चंदगड मराठी अध्यापक संघाच्या वतीने घरी जाऊन सत्कार. चांगल्या कार्याचे कौतुक झाल्यास काम करण्याचा उत्साह वाढतो. महादेव शिवणगेकर. गडहिंग्लज तालुका माध्यमिक मुख्याध्यापक संघाने 2024-25चा स्वच्छ सुंदर आणि आदर्श शाळा पुरस्कार दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ बेळगाव संचलित भाई दाजीबा देसाई विद्यालय पार्ले, तालुका चंदगड यांना प्रदान केला. या पुरस्काराच्या निमित्ताने मुख्याध्यापक जी. व्ही. गावडे यांचा चंदगड मराठी अध्यापक संघाने त्यांच्या घरी जाऊन शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे प्रतिनिधी महादेव शिवणगेकर यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की, पुरस्काराच्या रूपाने मिळालेली शाबासकी कामात ऊर्जित अवस्था निर्माण करते. चांगल्या कार्याचं नेहमी कौतुक होणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे उत्साह द्विगुणित होतो. मुख्याध्यापक गावडे सरांच्या कार्याची योग्य दखल पुरस्कार देणाऱ्या संस्थेने घेतल्याने त्यांच्या कामाचा जोश आणखीन वाढेल. या सन्मान सोहळ्याला मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष रवी पाटील, कोजिमचे जिल्हा प्रतिनिधी संजय साबळे, कार्याध्यक्ष BN Patil, उपाध्यक्ष हनुमंत पाऊसकर, खजिनदार वैजू सुतार, तालुका समन्वयक मोहन पाटील, कमलेश कर्णिक, ज्येष्ठ मुख्याध्यापक आणि संघाचे मार्गदर्शक आनंद पाटील, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र शिवणगेकर आदी उपस्थित होते. मुख्याध्यापक जे. व्ही. गावडे यांच्या शैक्षणिक आणि प्रशासनिक कार्याची दखल घेत पुरस्कार देण्यात आल्याने विद्यालयाच्या कार्याचा सन्मान झाला आहे, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.